बी एड प्रथम वर्ष सत्र पहिले बी एड प्रात्यक्षिकांतर्गत समाजसेवा शिबिराचे आयोजन महाविद्यालयीन स्तरावर करण्यात आलेले असून आमच्या बी एड प्रथम वर्षाच्या सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी महाविद्यालयीन परिसर स्वच्छ करताना या प्रसंगी समा समाजाच्या समवेत राहून समाज सेवेची जाणीव प्रत्येकात निर्माण व्हावी यासाठी बी एड प्रात्यक्षिकांतर्गत विद्यालयीन स्तरावर, महाविद्यालयीन स्तरावर आणि सामाजिक स्तरावर अशा तीन प्रकारच्या समाजसेवेचं आयोजन बी एड प्रात्यक्षिकांतर्गत केलं जातं. आज उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या बी एड प्रथम वर्षाचे विद्यार्थी महाविद्यालयीन स्तरावरील समाज सेवा या प्रसंगी करताना दिसून येत आहेत. महाविद्यालयाच्या भोवतीचा जिथे गाड्यांची पार्किंग केली जाते तो परिसर बी एडचे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी स्वच्छ करीत असताना दिसत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये समाजसेवेची जाणीव जागृती व्हावी आणि समाजाप्रती असणारी बांधिलकी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी या उद्देशाने आणि विविध मूल्यांचे संस्कार या उपक्रमाच्या माध्यमातून व्हावे यासाठी समाजसेवा या प्रात्यक्षिकाचं आयोजन महाविद्यालयाने महाविद्यालयाच्या परिसरात केलेले आहे. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विद्युलता पांढरे मॅडम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रत्यक्ष समाजसेवेचे विभाग प्रमुख प्राध्यापक बागवान सर या ठिकाणी प्रत्यक्ष कृती करून समाजसेवेचं भान आणि जाणीव निर्माण करून देताना केलंच पाहिजे. सामाजिक जबाबदारीचं भान प्रत्येकामध्ये आलं पाहिजे.
उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूरच्या विद्यार्थिनी बी एड प्रथम वर्षाअंतर्गत प्रथम सत्रामध्ये समाजसेवा प्रॅक्टिकल या प्रॅक्टिकलची सैद्धांतिक माहिती प्राप्त करून महाविद्यालयीन स्तरावरील समाज सेवा प्रात्यक्षिक पूर्ण करताना या प्रसंगी दिसत आहेत. या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर विद्युलता पांढरे मॅडम.
पवार मॅडम काम करत नाही तुम्ही. बास करा, बास करा मॅडम, दमला तुम्ही. पवार मॅडम, बास करा, तुम्ही दमला आता.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमच्या महाविद्यालयाचे ग्रंथपाल घाडगे सर.
हे अतिशय सुंदर मार्गदर्शन करतात.
नमस्कार.